त्या लोकांना वंचित ठेवण्याचं काम हे आता याच्या मागे एमआयडीसीच्या मागे बीजेपीचा हात आहे. हे आम्ही आरोप करतो, आम्ही काँग्रेस म्हणून आम्ही आरोप करतो.
आमच्या आई आहेत, त्यांना इथं मतदानाचा अधिकार भेटत नाही आणि युपी बिहारहून आलेल्या कामगारांना इथं दोन महिन्यापूर्वी त्यांचं नाव ऍड केलं जातंय, त्यांना इलेक्शन कार्ड भेटतंय आणि आमच्या इथं तीस चाळीस वर्षापासून मतदान करणाऱ्या आईला मतदान करण्याचा अधिकार भेटत नाही. मग हे कुठेतरी चुकीचं आहे ना? हा, हे कोण करतंय याचं निवडणूक आयोगानं एकदा दखल घेऊन करायला पाहिजे.
याची आपण काही लेखी तक्रारी करणार आहे का?
याची शंभर टक्के करू. आमचं गाव यासाठी का झटू राहिले?
सगळं सहमती घेऊ आणि सगळं हे करणार आम्ही.
सगळ्या गावाची याला विरोध आहे का? सगळं गाव आता इथं काही एका पक्षाचं आहे का? मी कोण्या पक्षाचा आहे, हे कोण्या पक्षाचे आहे, असं आहे का? सगळ्यांचा विरोध आहे. परप्रांतीयांना इथं मतदान करण्याचा अधिकार भेटतोय आणि आमच्या आई इथं चाळीस वर्षापासून मतदान करतात, त्यांचं नाव वगळलं जातंय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
सांगितलं त्यांनी तुम्ही इथं आल्यानंतर काय मागच्या वेळेस केलं होतं का तुम्ही माझा?
हा सर, तीस वर्ष होऊ लागलेत माझ्या लग्नात, चाळीस वर्ष, मी तीस वर्षापर्यंत मत केलं ना, आता नाही म्हटले ते, म्हणे की तुमचं नावच याच्यामध्ये नाही.
मग काय म्हणले तुम्हाला?
ते नाही, मी म्हटलं का सर कशामुळं, तर म्हणे नावच वरून असं झालं, डिलेट झालं म्हणे, मग तुमचा हक्कच नाही म्हणे वरून.
हे एक आलेलं.
डिलीटचं कारण सांगितलं का काय नाव?
नाही, कारणच काय नाही, काहीच नाही बोललं.
नाही, कारण नाही सांगितलं. मग आम्हाला ते कारण मिळालं पाहिजे ना.
तुम्ही करू शकत नाही म्हणे तुम्ही,
डिलेटचं कारण मिळालं पाहिजे, कारण की मतदानाचा अधिकार आहे, बाबासाहेबांनी सगळ्याला दिलेला आहे, बरोबर आहे.
हा
तर त्या अधिकाराचं हिशोबाने आम्हाला मतदान, परप्रांताला इथं मतदानाचा अधिकार आणि जे गावामध्ये राहतात बऱ्याच वर्षापासून त्यांना अधिकार नाहीये.
तुम्ही करू शकत नाही म्हटले ते.
मग हा अधिकार नाकारला का जातो? बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे सर्वांना, बरोबर आहे. सर्व धर्म समभाव सगळ्याला अधिकार आहे, बरोबर आहे. मग त्यांना मतदान करण्याचा अधिकार द्यावं, हेच आमची इच्छा आहे.
बरं, हे को आता हे प- कोण नाही बाहेरचे लोक ऍड कर किती झालेत लोक, हे काय तुम्हाला माहित होतं त्यांची ओळख होती?
हे दोन चार आम्हाला ओळख, आम्ही आमच्या ओळखीचे नाही, ते ते कोणी ऍड केले, ते काय केले आम्ही काही सांगू शकत नाही. परंतु आमचा जो अधिकार आहे, बाकीचा आम्ही सांगत नाही, पण अधिकार जो आमचा आहे, आमचा अधिकार जो आहे मतदानाचा, तो अधिकार आमचा बजावला गेला पाहिजे आजच्या डेटमध्ये. मतदान झाल्यानंतर आम्ही बघू, हे हे चालणार नाही, कारण की आजच्या डेटमध्ये हे मतदान झालं पाहिजे. जे जेवढे नाव वगळले हे मतदान झालं पाहिजे आजच्या डेटमध्ये.
इलेक्शन आयडी आधार कार्ड आहे, म्हणजे शासनाने सांगितलं की बारा पुराव्यातून कोणताही पुरावा, दोन पुरावे सोबत आहे, ते स्वतः उभा आहे, तरी असताना सुद्धा त्यांना मतदान केले जात नाही. का की त्याच्या समोर असं डिलीट नाव आलं, तर डिलीट नावाचं रिझन मी इथल्या निवडणूक अधिकारी जे नोडल अधिकारी आहे सोनवणे साहेब नायब तहसीलदार त्यांना विचारलं असतं, ते म्हणे आम्ही काही सांगू शकत नाही, तुम्हाला जे प्रतिक्रिया करायची असेल ती इलेक्शन झाल्याच्या नंतर. म्हणजे आज रोजी त्यांचा लोकशाहीनी त्यांना जो मतदानाचा अधिकार दिला त्याच्यापासून आज वंचित राहते. तर त्याचबरोबर मी त्यांचं त्यांची एक जणाची समस्या बघायला आलतो, इथं मला कळालं की इथं चाळीस जणांचे नाव नाही, म्हणजे चाळीस लोक इथं उभा आहेत मतदान केंद्रावर आणि त्यांच्या यादीमध्ये नाव नाही, नाव कटलेले आहे. त्याचबरोबर इथले परप्रांती म्हणजे जालना एमआयडीसी मध्ये काम करणारे त्या लोकांची दोन महिना अधिकार नोंदणी केली जाते आणि नोंदणी करून त्यांना मतदानाचा अधिकार भेटतो, त्यांच्याजवळ इलेक्शन कार्ड येते.
आणि त्यांना मतदान बी करू दे- चालले गेले. म्हणजे याच्यामध्ये कुठेतरी मोठा घोळ दिसतो. लोकशाहीने सगळ्याला आता जे महारा महाराष्ट्रामध्ये जे टक्केवारी घसरली त्याचं कारण आज कळलं आम्हाला की जे लोक आहेत ते जे मतदान केंद्रावर येतात त्यांना मतदानच करू द्या यांनी, आणि जे लोक बाहेरून आयात केले जातात, जे की बाहेर राज्यातले आहेत, त्यांचा इथला काही संबंध नाही, तरी त्या लोकांना मतदान केलं जातं आणि इथल्या लोकांना वंचित केलं जातं. म्हणजे याच्यामध्ये जालना एमआयडीसीचा सगळ्यात मोठा हात आहे. याच्या मागे बीजेपीचं षडयंत्र आहे आणि बीजेपीने हे लोक बाहेर आणून जे स्थानिक आहे त्यांना वंचित ठेवायचं काम केलं. म्हणजे इथल्या भूमिपुत्रांनी पाकिस्तानात जाऊन मतदान करायचं का? म्हणजे ते इथले असून, भारतातले असून, महाराष्ट्रातले असून, या गावाचे रहिवासी असून त्यांना वंचित केलं जातं. बाबासाहेबांनी या मताच्या अधिकारासाठी एवढं संघर्ष केलं आणि त्यांना सगळ्याला एक मताचा अधिकार दिला. आज हे लोक आज लोकसभेचं निर्णय म्हणजे मतदान केल्याने राजा निवडत होतो बाबा.
कोण कोण आहेत ही?